एका अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटला अचानक आग लागली. लवकरच आग भडकली, पण अग्निशमन दलाने तात्काळ पोहोचून आग आटोक्यात आणली. वजिराबाद जवळील बोरबन भागातील दिव्या अपार्टमेंटमधील तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटमधून धुरांचे लोट येत होते. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या काही मिनिटातच दाखल झाल्याने आगीवर लवकर नियंत्रण मिळवता आले. या फ्लॅटमध्ये एका हॉटेलमधील कर्मचारी राहतात. आग लागली तेव्हा फ्लॅटमध्ये कुणीही नव्हते, त्यामुळे सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. या इमारतीमध्ये 12 फ्लॅट आहेत, पण अग्निशमन दलाने आग लवकर आटोक्यात आणल्याने आग पसरली नाही. आगीत जवळपास 15 लाखाचे नुकसान झाले. फ्लॅटमधील गिझरमुळे आग लागली असावी असा अंदाज अग्निशमन अधिकाऱ्याने वर्तवला.
14 वाजून 45 मिनिटाला कॉल आला, जुडिओच्या पाठीमागे एका अपार्टमेंटमध्ये आग लागली म्हणून. मी आणि माझे कर्मचारी पूर्ण स्टॉप घेऊन इथं हजर झालो, दोन गाड्या घेऊन. त्या आगीवर आम्ही नियंत्रण मिळवलेलं आहे. आजूबाजूच्या घरामध्ये कुठं आम्ही आग पसरू दिली नाही. ते आग कशामुळे लागली काय चालू नाही समजलं नाही, पण तो गिजरपासून चालू झाल्याचं ते दिसते. तिथं गिजर होतं त्या बाथरूममध्ये.
काय जीवितहानी काय?
जीवितहानी काही झालं नाही.
कोणी होते घरामध्ये?
कोणी नाही, कोणी नाही.
बाजूला शाळा आहे.
शाळा आहे, शाळापर्यंत आम्ही जाऊ दिलं नाही किंवा इथल्या या अपार्टमेंटच्या बाहेर आम्ही कुठे निघू दिलं नाही ती आग.